शिवजयंती निमित्त जिजामाता उद्यानात माजी मंत्री बसवराज पाटील यांच्या हस्ते पूजन. धाराशिव. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जिजामाता उद्यान धाराशिव येथे माजी मंत्री भाजप नेते बसवराज पाटील यांच्या हस्ते शिवमूर्ती पूजन संपन्न झाला. महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक स्वराज्याचे संस्थापक आदर्श राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती संपूर्ण राज्यात आणि देशभर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या सोहळ्यात उपस्थित शिवप्रेमी बांधवांना शुभेच्छा देत छत्रपतींच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प केला. शिवचरित्राच्या प्रेरणेने, स्वराज्याच्या मूल्यांनी आणि न्यायप्रिय व्यवस्थेने समाज घडवूया असा संकल्प यावेळी पाटील यांनी केला. या प्रसंगी पोलीस अधीक्षक संजय जाधव, विश्वास शिंदे, ॲडव्होकेट व्यंकटराव गुंड, मध्यवर्ती शिवजन्मोत्सव समिती संस्थापक अध्यक्ष प्रकाश जगताप, ज्येष्ठ पत्रकार अंबादास दानवे, विलास लोकरे, नागेश जगदाळे, बाळासाहेब शिंदे, माजी नगराध्यक्ष मधुकर तावडे, विनोद कपाट, मध्यवर्ती शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष संदीप इंगळे, माजी नगराध्यक्ष सुनील काकडे, माजी नगरसेवक सिद्धार्थ बनसोडे, धनंजय राऊत, शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.